मराठा आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी चलो मुंबईचा नारा Manoj Jarange पाटील यांनी दिला आणि लाखोंचा ताफा सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेने जाणार आहे. त्या संदर्भात आज मांजरसंभा बीडमध्ये जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली, अंतिम बैठक. आणि या बैठकीमध्ये स्वयंसेवकांनी या रॅलीसाठी येणाऱ्या सर्वांना काही सूचना दिल्या आहेत. ज्यांच्या घरी गाडी आहे त्या सर्वांनी गाड्या मुंबईला घ्या, ज्या बांधवांना गाडी नाही आहे त्यांना सोबत घ्या. गावकऱ्यांनी वर्गणी करून गाड्या काढा, किराणा माल भरून घ्या, एक गाड्याला झेंडे, बॅनर, स्टिकर लावा. गाड्यातील प्रत्येकाकडे टोप्या, गमजा असावा. रॅलीत चोरट्यांचा धुमाकूळ आहे, सर्वांनी सावध राहा. आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा, शक्यतो आणू नका. रोख रक्कम थोडी सोबत असू द्या, बाकी पैसे फोन पे, गुगल पे वर ठेवा. पाण्याच्या टाक्या, स्वयंपाक साहित्य, आचारी मोठ्या गाड्यात ठेवा. आजच गाडी सर्व्हिसिंग करून घ्या, स्टेपनी चेक करा, पंक्चर साहित्यही सोबत ठेवा. गाडीचं petrol, diesel, C N G टाक्या फुल करा. पिण्याच्या पाण्याचे जार भरून घ्या. चार पाच दिवस पुरेल एवढा सुका मावा घ्या. दोन दिवसाचं घरचं जेवण घ्या. असेल तर तंबू पण सोबत घ्या. अंथरून पांघरून, चटाया, ताडपत्री, तीन चार ड्रेस, आंघोळीचे साहित्य, अंडरवेअर जास्त घ्या. पाऊस असेल तर वाहणार नाहीत. संडासाचं टमराळही विसरू नका. प्रथम उपचार पेटी, औषधं, थंडी तापाच्या गोळ्या, डासांसाठी क्रीम वगैरे पण घ्या. रेनकोट, टोपी, छत्र्या असू द्या. Mobile charger, power bank, battery backup सोबत ठेवा. गाडीत खिशात तुमचा I card, गाडीतील बांधव, घरचे डॉक्टर व इमर्जन्सी फोन नंबर एका कागदावर लिहून प्लास्टिक पिशवीत ठेवा. काही अडचणी आल्यास गुगल लोकेशन पाठवून मदत मागा. आपत्कालीन टीमचे नंबर लवकरच जाहीर होतील, ते सेव्ह करून ठेवा. तसंच गर्दी जास्त झाल्यामुळे इंटरनेट बंद पडणार, त्यामुळे टेक्स्ट मेसेज वापरा. चोरांपासून, समाजद्रोहीपासून, भडकाऊ भाषण वाढीव ठरवून आलेले पोलीस अधिकारी कडक लक्ष ठेवा आणि कॅमेरा घ्या, पकडून ठेवा. आदेश फक्त मनोज दादांचाच पाळा. शांतता पाळा, मराठ्यांची आबरू राखा, राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होऊन देऊ नका. एक बॅकअप टीम तुमच्यासाठी तुमच्या गावात तसंच शहरात येण्या वेळेच्या मदतीसाठी तयार ठेवा. मुंबईत किंवा रॅलीच्या मार्गावरील नातेवाईक मित्रांचा निरोप घ्या. जेवणासह इतर मदत मुंबईत पोचताच व्यवस्थित नियोजन करा. अशा काही सूचना मराठा स्वयंसेवकाकडून मराठा आंदोलकांना करण्यात आल्या आहेत, ज्याचं पालन मराठा आंदोलक नक्कीच करतील आणि मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये मुंबईतून यशस्वी होऊनच पुन्हा घरी परततील, ह्याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. काय वाटते तुम्हाला मराठा आरक्षणाच्या या अंतिम टप्प्यातील लढाईच्या तयारीबद्दल? कमेंट करा.